नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 17 ऑगस्ट. तर आज जे आहे दुपारनंतर राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. तर आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत राज्यातील काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस, तर काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया नेमकी हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कुठे पडणार आहे याचा सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे गेल्या काही दिवसापासून पावसाने या ठिकाणी थैमान या ठिकाणी घातलेले आहेत. ठिकठिकाणी चांगला जोरदार मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर काही भागामध्ये अजून फक्त रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू आहे. तर आता जे आहे आता दुपारचे जे आहे 2 वाजलेले आहेत आणि आज जे आहे दुपारनंतर आपलं जे आहे दुपारी 2च्या दरम्यान जे आपला राज्यातील सोलापूर जिल्हा तसेच लातूर जिल्हा, अकलूज, सातारा, दापोली, रत्नागिरी आणि जे आहे कोकणपट्टीमधील सावंतवाडी, बेलगाव या परिसरामध्ये आपलं जे आहे आज दुपारच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. आणि तसेच मराठवाड्यामधील जर हवामान अंदाज पाहायचं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, बीड जिल्हा तसेच अहिल्यानगर जिल्हा आणि लातूर जिल्हा या भागामध्ये आपलं जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. म्हणजे आज सायंकाळी 4 ते 5च्या दरम्यान जे आहे पावसाला या ठिकाणी मराठवाड्यामध्ये सुरुवात होईल. आता सध्या जे आहे पावसाने जे आहे मराठवाड्यामध्ये सध्या पावसाने सध्या उघडीप दिलेली आहे काही भागामध्ये, तर काही भागामध्ये थोडंफार हलका रिमझिम पाऊस सध्या सुरू आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो आज सायंकाळपासून ते रात्रीपर्यंत मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये चांगलाच जोरदार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर तसेच जे आता विदर्भातील जिल्ह्यामध्ये हवामान अंदाज पाहूया. तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर विदर्भातील अकोला, अमरावती, करंजा, खामगाव, अकोट, चिखली, वाशिम, पुसद, वर्धा, कोंढाली, नागपूर, आर्वी, भंडारा तसेच अचलपूर आणि वरुड या भागामध्ये आपलं जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या दरम्यानच पावसाला सुरुवात होईल. तर दुपारपासून ते जवळजवळ जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज सायंकाळपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आता जे आहे खानदेशच्या परिसरातील हवामान अंदाज या ठिकाणी पाहूया. तर खानदेशच्या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आज जे आहे सायंकाळी 4 ते 5च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर खानदेशचा जळगाव जिल्हा तसेच जे आहे परोडा, धुळे आणि जे आहे चाळीसगाव, कन्नड, पाचोरा, मालेगाव, सटाणा आणि मनमाड, तलवड, तसेच चाळीसगाव आणि नंदुरबार, जळगाव आणि अकोला आणि खामगाव, चिखली, सिल्लोड या परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर जवळजवळ रात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार म्हणजे चांगला ढगफुटीसारखा पाऊस आपल्या जे आहे कोकणपट्टी म्हणजे आपला याच्यामध्ये खानदेशच्या परिसरामध्ये आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, पैठण जिल्हा, बुलढाणा तसेच जे आहे लोणार, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली या परिसरामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा जे आहे शेतकऱ्यांनी हवामान अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये हे पावसाचे वातावरण जे आहे अजून राज्यामध्ये आज दुपार सायंकाळच्या दरम्यान मराठवाडा तसेच जे आहे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. तसेच शेतकरी मित्रांनो जे आता नाशिक जिल्ह्यामध्ये जे आपला पावसाचा जोर हा कमी राहील. नाशिकचा परिसर झाला, मुंबई, पुणे या भागामध्ये आपलं जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू राहील. परंतु आज जे आहे खानदेशच्या भागामध्ये आणि जो खानदेश लगतचा जो छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे त्यामध्ये तसेच जे आहे कन्नड, चाळीसगाव, चिखली हा जो परिसर आहे, जळगाव जिल्हा या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता आजचा संपूर्ण हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.